Simple past tense.
साधा भूतकाळ.
होकारार्थी वाक्य.
Positive sentences.
व्याख्या: भूतकाळात ठराविक वेळी एखादी क्रिया झाली किंवा एखादी क्रिया घडली हे सांगण्यासाठी साधा भूतकाळ वापरतात.
Formula सूत्र S plus V2 plus O. याचेच मराठीत कर्ता अधिक क्रियापदाचे दुसरे रूप अधिक कर्म.
ओळख: या काळाच्या होकारार्थी मराठी वाक्याच्या शेवटी ला, ले, लो, ले, ल्या यापैकी एक शब्द येतो.
आम्ही तुम्हाला याची काही उदाहरणं सांगणार आहे. ते जंगलात गेले.
ते जंगलात गेले. They went to forest.
मी दिवाळीला गावाला गेलो.
मी दिवाळीला गावाला गेलो. I went to village to Diwali.
मी करिश्माला मारले.
I beat to Karishma.
करिश्माने ट्युशन सोडले.
Karishma left to tuition.
Arman गावाला गेला.
Arman गावाला गेला. Arman went to village.
अरमानने बैल खरेदी केला.
Arman purchase ox.
समर्थाने समर्थाचे दप्तर उचलिले.
उचलेल काय? Lift. Samarth lifted bag to Samarth.
Karishma खाली बसली.
Karishma sat down.
गौरवने
गौरव घरी गेला.
गौरव घरी गेला. गौरव वेंट टू नाही, वेंट ॲट होम.
गौरवने समाधानला मारले.
गौरवने समाधानला मारले. Gaurav beat to Samadhan.
समाधान 20 वाक्य म्हणाला.
Samadhan said 20 sentences.
रोडीने वही उचलली.
Rodi lifted notebook.
मी काल गावाला गेलो.
मी काल गावाला गेलो. I went to village yesterday.
Karishma झोपली.
करिश्मा झोपली. Karishma slept.
करिश्माने रात्री अभ्यास केला.
Karishma studied at night.
गौरवने सकाळी दुकान उघडली.
गौरवने सकाळी दुकान उघडले. गौरव ओपनेड दुकान नाही, शॉप ॲट morning.
करिश्माने अरमानला वही दिली.
करिश्माने अरमानला वही दिली. Karishma gave notebook to Arman.
गौरवने समर्थला पुस्तक दिले.
गौरवने समर्थला पुस्तक दिले. Gaurav gave book to Samarth.
Tope काल येथे आला.
टोपे काल येथे आला. Tope came here yesterday.
करिश्माने 20 वाक्य लिहिले.
Karishma wrote 20 sentences.
गौरव घरी गेला.
गौरव घरी गेला. Gaurav went to home.
सार्थक खुर्चीत बसला.
सार्थक खुर्चीत बसला. Sarthak sat in chair.
Tope काल झाडाखाली बसला.
टोपे काल झाडाखाली बसला. Tope sat under tree yesterday.
गौरव शाळेत गेला.
गौरव शाळेत गेला. Gaurav went to school.
गौरवने घर झाडले.
गौरवने घर झाडले. Gaurav swept home.
गौरवने समाधान सोबत गप्पा मारल्या.
गप्पा मारणे काय सर? काय? Chat. Gaurav chatted to Samadhan.
सार्थकने समाधानला 20 वाक्य विचारले.
सार्थकने समाधानला विचारले. Sarthak asked 20 sentences to Samadhan.
समाधानने सार्थकला सांगितले.
समाधानने सार्थकला सांगितले. Samadhan told to Sarthak.
करिश्माने पुस्तक घेतले.
पुस्तक घेतले. Karishma took book.
गौरवने पेन ठेवला.
गौरवने पेन ठेवला. Gaurav put pen.
समाधान मोठ्याने हसला.
समाधान मोठ्याने हसला. Samadhan smiled loudly.
Karishma खूप रडली.
करिश्मा खूप रडली. Karishma cried so.
समर्थने घरचा अभ्यास केला.
समर्थने घरचा अभ्यास केला. Samarth studied at home.
Homework. Samarth शाळेला गेला.
Samarth
शाळेला गेला.
Samarth went to school.
गौरवने वही खाली ठेवली.
गौरवने वही खाली ठेवली. Gaurav took notebook down.
गौरवने दुकान लवकर उघडली.
गौरवने दुकान लवकर उघडले. Gaurav opened shop early.
समाधान ट्युशनला उशिरा आला.
समाधान ट्युशनला उशिरा आला. उशिरा आला काय? Late. Samadhan came late.
Simple past tense.
साधा भूतकाळ.
Negative sentences.
नकारार्थी वाक्य.
Formula.
S plus did not plus V1 plus O.
याचं शॉर्टकट सूत्र S plus didn't plus V1 plus O.
ओळख. या काळाच्या मराठी वाक्याच्या शेवटी ल, ला, ले, लई, ल्या यापैकी एक शब्द येतो. ल्या नाहीत, ल्या नाहीस, ल्या नाही यापैकी एक शब्द येतो.
याची काही उदाहरणे.
आरमान माझ्यासोबत आला नाही.
Arman didn't come with me.
Sarthak गावाला गेला नाही.
Sarthak didn't go to village.
सार्थकने आंघोळ केली नाही.
सार्थकने आंघोळ केली नाही. Sarthak didn't bath.
Sir गावाला गेले नाही.
Teachers did not go to village.
Samarth घरी आला नाही.
Samarth did not come to home.
मी गावाला गेलो नाही.
मी कानडगावला गेलो नाही. I didn't go to Kanadgaon.
तू गावाला गेला नाही.
You didn't go to village.
मी तुला हाणले नाही. मी तुला मारले नाही.
I did not beat you.
गाईने तुला चाटले नाही.
गायने चाटणे काय?
Lick.
Cow did not lick you.
तू गेला नाही.
तू गेला नाही. You did not go.
तू आला नाही.
You did not come.
मी गेलो नाही.
I did not go.
समर्थ उभा राहिला नाही.
Samarth did not stand.
Soham माझ्यासोबत आला नाही.
Soham did not आला नाही. Soham did not come with me.
Soham ट्युशनला आला नाही.
Soham did not come to tuition.
Soham गावाला गेला नाही.
Soham didn't go to village.
तू झोपला नाहीस.
तू झोपला नाही. You didn't sleep.
तू उठला नाहीस.
तू जेवण केले नाहीस.
तू जेवण केले नाहीस. You didn't dine.
सार्थकने तुला सांगितले नाही.
सार्थकने तुला सांगितले नाही. Sarthak didn't say you.
मुलींनी अभ्यास केला नाही.
मुलींनी अभ्यास केला नाही. Girls did not study.
सार्थकने घर झाडले नाही.
सार्थकने घर झाडले नाही. Sarthak did not sweep home.
गौरवने लवकर दुकान उघडले नाही.
Gaurav didn't open shop early.
गौरवने रात्री अभ्यास केला नाही.
गौरवने रात्री अभ्यास केला नाही. Gaurav didn't study at night.
Samarth Tope खेळला नाही.
Samarth Tope खेळला नाही. Samarth Tope didn't play.
आरमानने अजिबात अभ्यास केला नाही.
आरमानने अजिबात अभ्यास केला नाही. Arman did not study at all.
आरमानने सार्थकला मारले नाही.
आरमानने सार्थक मारले. Arman didn't beat to Sarthak.
सार्थकने आरमानला मदत केली नाही.
सार्थकने Arman. Sarthak didn't help to Arman.
Samarth टोपेने 300 वाक्य 300 सेंटेन्सेस लिहिले नाही. 300 वाक्य लिहिले नाही.
Samarth Tope 300 वाक्य लिहिले नाही. Samarth Tope didn't write 300 sentences.
Sarthak Rode खुर्चीत बसला नाही.
Sarthak Rode खुर्चीत बसला नाही. Sarthak Rode didn't sit in chair.
महेशने काल अभ्यास केला नाही.
महेशने काल अभ्यास केला नाही. Mahesh didn't study yesterday.
Sarthak did not come here.
Sarthak did not come. Sarthak येथे आला नाही.
गौरवने दुकान बंद केले नाही.
Gaurav didn't shut shop.
Simple past tense.
साधा भूतकाळ.
Interrogative sentence.
Interrogative sentences. प्रश्नार्थक वाक्य.
Formula.
Formula did plus S plus V1 plus O plus interrogation mark.
याचे काय उदाहरणे?
तू गेला का?
तू गेला का? Did you go?
सार्थकने आंघोळ केली का?
Did Sarthak bath?
Soham जेवला का?
Did Soham dine?
समर्थ ट्युशनला आला का?
Did Samarth come to tuition?
Arman माझ्यासोबत आला का?
Did Arman come with me?
सरने जेवण केले का?
Did teacher घ्यायचं ना सर? Did teacher dine?
Tope पाणी प्याला का?
Did Tope drink water?
समर्थने पाणी पिले का?
Did Samarth drink water?
सार्थकने पाणी पिले का?
Did Sarthak, सार्थकने पाणी पिले. Did Sarthak drink water?
मी खाली बसलो का?
Did I sit down?
सार्थक खुर्चीत बसला का?
Did Sarthak sit in chair?
सार्थक माझ्यासोबत का आला? सार्थक माझ्यासोबत आला का?
Did Sarthak come with me?
सार्थक येथे बसला का?
Did Sarthak sit here?
सार्थक येथे बसला का?
Did Sarthak sit here?
मी येथे आलो का?
Did I मी येथे आलो का?
मी येथे आलो का? Did I come here?
सार्थकने जेवण केले का?
सार्थकने जेवण केले का? Did Sarthak dine?
समर्थने घर झाडले का?
समर्थने घर झाडले का? Did Samarth sweep home?
आरमानने 20 वाक्य लिहिले का?
आरमानने 20 वाक्य लिहिले का? Did Arman write 20 sentences?
Gaurav cricket खेळला का?
गौरव क्रिकेट खेळला का? Did Gaurav play cricket?
Samarth Tope kabaddi खेळला का?
Did Samarth Tope play kabaddi?
Samarth टोपेने घर झाडले का?
Did Samarth Tope sweep home?
करिश्माने बांगड्या घातल्या का?
करिश्माने बांगड्या घातल्या. Did Karishma wear bangles?
निकिताने tuition सोडले का?
Nikita tuition सोडले. Did Nikita leave tuition?
गौरवने ट्युशन सोडले का?
Did Gaurav leave tuition?
Samarth Tope येथे आला का?
Samarth Tope येथे आला का? Did Samarth Tope come here?
Sarthak तेथे गेला का?
सार्थक गेला का? Did Sarthak go there?
Mahesh गावाला गेला का?
महेश गावाला गेला का? Did Mahesh go to village?
Mahesh दुपारी झोपला का?
महेश दुपारी झोपला का? Did Mahesh sleep at noon?
Rajesh दररोज अभ्यास करतो का?
राजेशने दररोज अभ्यास केला का?
राजेशने दररोज अभ्यास केला का?
Did Rajesh study daily?
आरमानने साडी घातली का?
आरमानने साडी घातली का? Did Arman wear sari?
टोपेने कपडे घातले का?
टोपेने कपडे घातले का? Did Tope wear dresses?
सार्थकने mobile बदलला का?
Sarthak mobile. Did Sarthak change mobile?
समर्थने अभ्यास केला का?
समर्थने अभ्यास केला. Did Samarth study?
गौरवने दुकान उघडली का?
गौरव दुकान उघडली का? Did Gaurav open shop?
सोहमने समर्थला मारले का?
सोहमने समर्थला मारले का? Did Soham beat to Samarth?
गौरवने सार्थकला मारले का?
Did Gaurav beat to Sarthak?
आरमानने त्याच्या लहान्या भावाला मारले का?
आरमान त्याच्या भावाला मारले का?
आरमानने त्याच्या लहान्या भावाला मारले का?
Did Arman beat your
Beat his small brother.
Beat his small brother?
सार्थकने जेवण केले का?
सार्थकने जेवण केले का? Did Sarthak dine?
Simple past tense.
साधा भूतकाळ.
Double interrogative sentences.
दुहेरी प्रश्नार्थ वाक्य म्हणजेच WH.
Formula.
WH word plus did plus S plus V1 plus O plus interrogation mark.
Formula 2. It who plus V2 plus O plus interrogation mark.
व्हॉटच्या वाक्यात ऑब्जेक्ट येत नाही. What plus did plus S plus V1 plus interrogation mark.
Whose oblique which oblique how many. जर याची सुरुवात यापैकी एकाने वाक्याची सुरुवात होत असेल तर दीडच्या आधी ओ येईल. याचं सूत्र पाहू आपण. Which oblique whose oblique how many plus O plus did plus S plus V1 plus interrogation mark. उदाहरण.
आम्ही याचे काही उदाहरण सांगणार आहोत.
तू कोठे गेला?
तू कोठे गेला? तू कोठे गेला? Where did you come नाही गो?
तुला कोणी मारले?
तुला कोणी मारले? Who beat you?
Who beat you? सार्थक केव्हा जेवला?
सार्थक केव्हा जेवला? When did Sarthak dine?
बस आज केव्हा पोहोचली?
बस आज केव्हा? When did bus reach?
सार्थक कोठे बसला?
सार्थक कोठे बसला? Where did Sarthak sit?
Sarthak कशासाठी ट्युशनला आला?
For what did Sarthak साठी ट्युशन आला? Sarthak come to tuition.
आरमानने कोणाला सांगितले?
आरमानने कोणाला सांगितले?
हुम.
Whom did Arman who did Arman tell?
समर्थने कोठून पाणी आणले?
समर्थने कोठून पाणी आणले? From where did Samarth bring water?
सार्थकने अरमानला कशासाठी मारले?
सार्थकने अरमानला कशासाठी? फॉर what did अरमानने का Armaan beat to Sarthak?
हो. समर्थ का जेवला?
समर्थ का जेवला? Why did Samarth dine?
समर्थला कोणी मारले?
समर्थला कोणी मारले? Who beat Samarth? Who beat to Samarth?
सार्थकला कोणी उत्तर सांगितले?
सार्थकला कोणी उत्तर सांगितले? Who told
answer.
Answer to Sarthak?
अरमानने काय खाल्ले?
अरमानने काय खाल्ले? What did Armaan eat?
गौरवने किती चॉकलेट आणले?
गौरवने किती चॉकलेट आणले? गौरवने किती? How many chocolate did How many chocolates did
chocolates. Gaurav.
Gaurav bring?
सार्थकने कोणाची बॅट आणली?
सार्थकने कोणाची बॅट आणली? Whose, which आहे, which सार्थकने कोणाची बॅट आणली? Which bat did Sarthak bring?
Whose म्हणजे काय?
Which म्हणजे कोण? Whose, whose.
Whose.
Whose bat did
Sarthak
Sarthak bring?
गौरवने कोणते पेन विकले?
गौरवने कोणते पेन विकले? Which pens did Gaurav sell?
समर्थने समाधानला दोनदा का हरवले?
समर्थने समाधानला दोनदा का हरवले? Why did समाधान आहे ना? समाधान Samarth.
समर्थने.
Why did Samarth defeat twice Samadhan?
Twice.
हा, ट्वाइस.
समर्थने कोणाचे कपडे आणले?
समर्थने कोणाचे कपडे आणले? Whose dresses did Samarth bring?
गौरवने कोणाचे पेन विकले?
गौरवने कोणाचे पेन विकले? Whose pens did Gaurav sell? मी केव्हा आलो?
मी केव्हा आलो? When did I come?
मला कोणी आणले?
मला कोणी आणले? ब्रिंगचं ब्रॉट आहे ना?
ब्रिंगचं ब्रॉट. मला कोणी आणले? Who bring me?
कोणी घड्याळ विकली?
Who bought me?
कोणी घड्याळ विकली?
सेल म्हणजे विकली. Who sold watch?
Sir केव्हा झोपले?
When did sir sleep?
मी केव्हा हसलो?
मी केव्हा हसलो? When did I smile?
मी कोठे गेलो?
मी कुठे गेलो? Where did I go?
मी गावाला कोठे गेलो?
मी गावाला कुठे गेलो? Where did I go to village?
कोण झोपलं?
कोण झोपलं? Who slept?
कोण हसलं?
Who smiled?
कोण रडलं?
Who cried?
कोण आता येथे आलं?
Who came? कोण आता येथे आलं? Who came here now?